एका जंगलात एक कोल्हा राहत असतो. तो एकदा शिकारीसाठी बाहेर पडतो. बराच वेळा जंगलातनं फिरून पण त्याला शिकार मिळत नाही. मग रात्र होते. रात्र झाल्यावर तो काय करतो, तरी तो शिकारीचा नाद सोडत नाही. फिरत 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 असं जातो तो एका गावात शिरतो रात्रीच्या वेळी. गावात शिरल्यावर गावातली कुत्री त्याच्या मागं लागते. कुत्री मागं लागल्यावर कोल्हा जीव घेऊन पळत असतो. कोल्हा जीव घेऊन पळता पळता काय होतं, तिथे एक रंगाऱ्याचं घर असतं आणि त्याने त्याचा हौद दारात, रंगाचा हौद दारात असते. तो कोल्हा त्या हौदात पडतो. मग काहीशा वेळानं कशी तर धडपड करतो करतो आणि हौदाच्या बाहेर येतून पळत जंगलात येतो. मग दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर काय होतं, त्याच्या अंगाचा सगळा निळा रंग होतो. रंगाच्या हौदात पडल्यामुळं अंगाचा रंग सगळा निळा होतो. निळा झाल्यावर त्याला बघून जंगलातलं सगळी प्राणी भ्यायला लागलं त्याला. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगे सगळी भ्यायला लागली. अगबाई म्हणली, तो नवीन कोण प्राणी आला या, असं म्हणून त्यासनी भीती वाटायला लागली. आणि त्या कोल्ह्यापासून ते प्राणी सगळीकडे लांब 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 पळायला लागले. आता तो प्राणी आपल्याला मारून खाईल, नवीन प्राणी, अशी त्यासनी भीती वाटली ना आपापसात बोलू लागले. म्हणले, तो प्राणी कोण आहे आपल्याला माहीत नाही, ह्याचा पराक्रम काय, कुठल्या जातीचा आहे, काय आहे, आपल्याला काहीच माहीत नाही. आणि असं माहीत नसताना आपण ह्याच्यावर विश्वास तरी कसा ठेवणार, म्हणून असं म्हणून ती प्राणी पळायला लागते. तेवढ्यात कोल्ह्याला एक युक्ती सुचती. कोल्हा काय म्हणतो, अरे बाबानो, तुम्ही पळू नका, पळू नका, इकडे या, मी काय सांगतो ते ऐका. तरी प्राणी पळते. शेवटी कोल्हा पण त्यांच्या पाठोपाठ पळतो आणि म्हणतो, अरे बाबानो थांबा, मी काय सांगतो ते ऐका. मग प्राणी सगळे थांबतात. मग कोल्हा म्हणतो, अरे तुम्हाला काय सांगू, रात्री मला ब्रह्मदेवाने पाठवले, या अरण्याला राजा असं कोण नाही, म्हणून रात्री मला ब्रह्मदेवाने तयार केलं, माझा वर स्वर्गात अभिषेक केला आणि आज सकाळी मला इथं पाठवले राजा होण्यासाठी, तेव्हा तुम्ही मला राजा तुमचा करा. असं म्हणल्यावर मग सगळ्या प्राण्यासनी वाटतं ही सगळं खरंच आहे म्हणते. सगळं प्राणी म्हणते ती बरोबर बरोबर. वाघ, सिंह सगळं प्राण्यासनी पटतं. कोल्हा मनातल्या मनात असतो. मग काय, सिंह प्रधान होतो व राजाचा, वाघ अंगरक्षक होतो आणि यो लांडगा राजाकडं कोण शिकार बिकार घेऊन आल्यावर त्याला आत पाठवायचं, बाहेर सोडायचं, ही काम लांडग्याकडं असतं. सगळी सेवा करू लागलं प्राणी कोल्ह्यांची बरं का. तर रोज प्राणी पाठवायचं कोल्ह्याकडं आणि कोल्हा ते प्राणी खाऊन टाकायचं आणि मी राजा हाय म्हणून गर्वानं बोलायचं सगळ्यांच्यावर. तर ती प्राणी म्हणते ती तो आपल्यापेक्षा लहान आहे, शरीरानं लहान आहे, पण याचा अंगाचा रंग कसा वेगळा निळा आहे असं म्हणून ह्यो ब्रह्मदेवानेच पाठवलेला प्राणी असेल असं म्हणून ती गप बसते. पण काय होतं शेवटी किती जड दडवलं तरी ती दडत नाही. तसं त्याच्या जातबाईसनी त्याचा संशय येतो. मग ती जातबाई मग एकामेकांना काय म्हणते, ह्यो आपल्या जातबाईच असला पाहिजे, कोल्हाच असला पाहिजे. पण ती कोल्ह इतर कुणाला सिंह झालंच तर वाघ, हत्ती, रानडुक्कर, गौरेडा ह्यासनी कुणाला, हत्ती ह्यासनी कुणाला बोलत नाही त्याचं जातबाई. का तर ती म्हणतात आपल्यातलाच जातबाई होती की राजा, चांगलंच आहे असं ती म्हणते ती. असं करता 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 काय होतं शेवटी त्याच्या जातबाईसनी सण होत नाही. काय जातबाईसनी सण होत नाही, ती काय म्हणते आपण आता ह्याचं एकदा चोरी बाहेर काढलीच पाहिजे असं म्हणतात. ह्याचा राजेपणा त्यासनी बघवत नाही जातबाईसनी, आणि ह्याची लबाडी एकदा उघड्यावर पाडलीच पाहिजे म्हणतात. म्हणून जातबाई त्याचं जमत्यात आणि लांबवर कोल्हे कुई देतात, कुई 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 असा आवाज काढतात. शेवटी बोलून चालून ह्यो कोल्हाच असतो. शेवटी वळणाचं पाणी वळणानच जातं. तसं ह्यो कोल्हा पण इकडं वाघ बसलाय, सिंह बसलाय, हत्ती आहेत, इतर सगळं प्राणी आहेत, पण त्याचं जात बाय आल्या नसत्या ती लांब घोळका करून बसते, ती कोल्हे कुई देते ती कुई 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 असं करायला लागलं. ह्या कोल्ह्याला काय व रक्तातच असतो, तो पण कुई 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 असा करतो. मग ही सिंह ती सगळे प्राणी बघतात, अरे लबाडा तू कोल्हा आहेस आणि आम्हाला फसवलंस वय असं म्हणत्या. ती सगळी झडप घालते ती आणि कोल्ह्याला ठार करत्यात. म्हणून खोटं कधी बोलायचं नसतं. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.